लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा आदर करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी सन्मान पत्रकारांचा या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. दिनांक पंधरा जानेवारी रोजी बदलापूर पश्चिम हेंद्रेपाडा रेनी रिसॉर्ट या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड तसेच बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे, बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षा विद्याताई वेखंडे, प्रदेश प्रवक्ते महेश तपासे आदी मान्यवरांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पत्रकारिता आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ यावर मान्यवरांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमात निनाद करमळकर, गणेश गायकवाड, चंद्रशेखर भुयार, विजय पंचमुख, रवींद्र थोरात, श्रद्धा ठोंबरे, अजय जोशी, ऋतिकेश रोकडे, अनिकेत सोनावणे, शीतल मोरे, सिद्धेश हरवटे, लोबो, मयुरेश कडव यांच्यासह बदलापूर अंबरनाथ परिसरातील प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकारांचा विशेष सत्कार करण्यात आला.
आमचे नेते महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख साहेब यांनी खरोखर एक चौथा स्तंभ आहे त्याची आठवण ठेवून आज पत्रकार दिनानिमित्त त्यांचा जो सन्मान सोहळा आयोजन के आयोजित केला, खरोखर आम्ही धन्यवाद देतो त्यांना. खरंच बघा, काही असू दे पण एक लोकांसमोर आपले गाऱ्हाणे मांडणारे, गरिबांच्या समस्या सोडवणारे हे पत्रकार मंडळी आणि याला वाचा फोडणारे, यांना कुठंतरी यांच्या पाठीवर थाप द्यायला पाहिजे. ते आमच्या या नेत्यांनी या ठिकाणी आवर्जून हे काम केलेले आहे. खरोखर त्यांना आम्ही खरोखर धन्यवाद देतो. अविनाश साहेब, खरंच असेच काम करा. परत एकदा पत्रकार दिनानिमित्त या ठिकाणी सर्व पत्रकार अंबरनाथ बदलापूरचे असतील त्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो. धन्यवाद.
आज हा जो बदलापूरला प अविनाश देशमुखांनी जो प पत्रकार दिनाच्या निमित्ताने प सन्मान ठेवला आहे, त्याबद्दल मी मनापासून पहिल्यांदा त्यांचे आभार मानते आणि धन्यवाद देते की आ पत्रकारांच्यामुळे आज आपण बघितलं की पत्रकारांमुळे, मी मगाशी पण माझ्या भाषणात सांगितलं की पत्रकारांमुळे जगात काय चाललं आहे हे लोकांना समजते. जगात चांगल्या घटना घडतात ते देखील कळते, वाईट घटना घडल्या ते देखील कळते. लोकांना सावध करण्याचं काम पत्रकार करतात. त्यामुळे मी खरोखर मनापासून सग सगळ्या पत्रकारांचं देखील मनापासून आभार मानते आणि त्यांना मनापासून शुभेच्छा देते. अशीच छान चांगली पत्रकारिता करत राहा. सतत लोकांच्या माध्यमातून लोकांना गो आता मगाशी सदामामाने पण सांगितलं की गोरगरीब लोकांना त्यांचा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करतात, तो करत राहा आणि नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये नक्कीच चांगलं यश येत राहील. धन्यवाद. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा मनापासून.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस सन्माननीय श्री अविनाशजी देशमुख साहेब यांनी आज सन्मान लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा हा अतिशय कौतुकास्पद असा कार्यक्रम आज आयोजित केला होता आणि मोठ्या संख्येने सर्व पत्रकार बंधू भगिनी आज या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते.
खरं तर लोकशाहीचे जे चार स्तंभ आहेत, विधिमंडळ, न्यायव्यवस्था, प्रशासन आणि प्रसारमाध्यमे, तर ह्यामध्ये जो चौथा स्तंभ आहे त्याच्यामध्ये पत्रकारिता येते. खरं तर हा जो स्तंभ आहे तो सशक्त लोकशाहीसाठी अतिशय महत्त्वाचं योगदान या चौथ्या स्तंभाचं आहे, जी प्रसारमाध्यमं आहेत. खरं तर प्रसारमाध्यमे आणि पत्रकारिता ह्यांनी दाखवून दिलं पाहिजे की पहिल्या तीन स्तंभाचे हे गुलाम नाही आहेत, ते स्वायत्त आहेत आणि निर्भीड आहेत आणि निर्भीड होऊन त्यांनी त्यांच्या बातम्या प्रसारित केले पाहिजेत. शासन आणि जनता यामधील एक महत्त्वाचा दुवा म्हणून पत्रकार बंधू भगिनी अतिशय परिश्रमाने अतिशय प्रामाणिकपणे काम करत असतात, त्याच्यामुळे त्यांना योग्य ती वागणूकसुद्धा मिळाली पाहिजे असं मी इथे आवर्जून सांगेन. आपण बदलापूरमधील घटना बघितली असेल तर एक स्त्री म्हणून मला माझ्या पत्रकार भगिनीचा अतिशय अभिमान वाटतो की तिच्याबद्दल झालेल्या अन्यायाविरुद्ध तिने आवाज वाट उठवला, त्याच्यामुळे भविष्यात असा कुठलाही प्रकार घडेल असं मला वाटत नाही. पत्रकार म्हणून समाजासाठी, जनतेसाठी, प्रशासनासाठी अतिशय महत्त्वाची कामगिरी ते बजावत असतात, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर यांना योग्य ती वागणूक मिळाली पाहिजे. अनेक अडीअडचणी पत्रकार बंधू भगिनींना येत असतात. नुसती बातमी देणं आपल्याला म्हणजे आपण बघत असतो की एका मिनिटात बातमी आपल्याकडे येत असते, परंतु ती एका मिनिटात ती बातमी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्या प्रत्यक्ष घटनास्थळी पोहोचणं, त्या सगळ्या वस्तुस्थिती सत्यता पडताळणं, या सगळ्या गोष्टी होऊन नंतर ती बातमी प्रसारित होत असते. त्याच्यामुळे अतिशय जिकरीचं, अतिशय म्हणजे परिश्रम घेऊन त्या बातम्या तयार करत असतात. त्याच्यामुळे सर्व पत्रकार बंधू भगिनींच्या कार्याचा सन्मान म्हणून, त्यांच्या कार्याप्रती कृतज्ञता म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला होता. पुन्हा एकदा माझ्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या कार्याला सलाम.
Lokpalak news, Badlapur.